नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने ही अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज असल्यामुळे आपण आज स्पष्ट करत आहोत. मित्रांना मित्रांनो ही बातमी आहे तर आजची मोठी बातमी, सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बाबतीत राज्य सरकार मार्फत महत्त्वपूर्ण मोठे निर्णय पारित. जाणून घ्या सविस्तर माहिती. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. चला तर पाहूया बातमी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे. कर सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना राज्य सरकारकडून कोणते निर्देश जारी करण्यात आले आहेत किंवा पारित करण्यात आले आहेत? सरकारने कोणता आदेश कर्मचाऱ्यांना दिला आहे? सरकारने हा आदेश पारित करण्याचा मुख्य हेतू काय आहे? या आदेशाचे पालन कोणत्या घटकाला करावयाचे आहे? याबाबत उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी हमखास आणि आवश्यक पहा. सरकारी अधिकारी आणि कर्मचारी बाबत सरकारकडून निर्देश जारी करण्यात आले आहे. याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओचे स्पष्टीकरण महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून चला पाहूया सविस्तर ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बाबत सरकारमार्फत नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण निर्देश जारी करण्यात आले आहेत. सध्या सोशल मीडियावर अनेक सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या बाबत अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यावरील कर्मचाऱ्यांचा एक प्रकारे विश्वास कमी होऊ लागला आहे. म्हणून केंद्र शासनाने नागरिकांना मेसेजच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण निर्देश जारी करण्यात आला आहे आणि केंद्र सरकार मार्फत नागरिकांच्या मोबाईलवर टेक्स्ट मेसेजच्या स्वरूपात जनजागृती मोहीम सुरू आहे, ज्यामुळे कर्मचारी यंत्रणेवरील विश्वास कायम राहावा. सदर मेसेज मध्ये नमूद करण्यात आले आहे की लाच देऊ नका. सरकारने कोणत्याही प्रकारची सरकार म्हणजे केंद्र सरकारच्या कोणत्याही अधिकाऱ्याने आणि कर्मचाऱ्याने सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, राष्ट्रीयकृत बँक, सीजीएसटी, कस्टम अधिकारी, किंवा केंद्रीय शिक्षण संस्था, भारतीय डाक विभाग, भारतीय रेल्वे विभाग आणि बी एस एन एल इत्यादी विभागात काम करणारे अधिकारी आणि कर्मचारी हे लाच मागत असतील तर सीबीआय म्हणजे केंद्रीय अन्वेषण ब्युरो पुणे यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क करा. मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव पंच्याहत्तर झिरो दोन बावीस पन्नास या हेल्पलाईनवर संपर्क करा आणि संपर्क साधण्याचे आदेश जारी करण्यात आले आहे. असे आदेश या ठिकाणी जारी करण्यात आले. बघा, लाच देऊ नका, लाच घेऊ नका. सरकारचे कोणतेही अधिकारी किंवा कर्मचारी राष्ट्रीयकृत बँकमध्ये किंवा सार्वजनिक उपक्रमामध्ये किंवा केंद्रीय शिक्षण संस्थेमध्ये, रेल्वे असो, डाक असो, सार्वजनिक उपक्रम असो, कोणतेही विभाग असू द्या, इतर सर्व अधिकाऱ्यांचे जेव्हा कर्मचारी लाच मागत असेल तेव्हा शाखा प्रमुख सीबीआय, केंद्रीय अन्वेषण ब्युरो यांना संपर्क साधण्यास सांगितले आहे. आणि कर्मचाऱ्यांच्या बाबत सरकार मार्फत नागरिकांना निर्देश जारी करण्यात आले आणि याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट, महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या Active Education YouTube channel मार्फत व्हायरल करत आहोत. आणि तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही आपल्या Active Education YouTube चॅनलला वर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये निवांत नवीन अपडेट घेऊन भेटूया. तोपर्यंत आपल्या सर्वांसाठी धन्यवाद. Thank you very much.